बंद केले नयन माझे, चित्त रूप बघुनी तुझे. स्वामी तिन्ही जगाचा, तू माय बाप आहे या जनाचा. एक भास एक विसावा, नित्य स्वामी दिसावा. स्वामींची आठवण न यावी तो दिवस नसावा. हृदयाच्या प्रत्येक कणात नित्य स्वामी बसावा, नित्य स्वामी बसावा. भगवंत म्हणतात, बाळा, तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. आपले दुःख देणारे आपल्याला जगात कमी नाहीत. हे जितकं शक्य आहे तितकंच सत्य हे आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामींशिवाय दुसरे कोणीही नाही. कारण स्वामी शरीराने जरी आपल्याला दिसत नसले तरी सदैव आपल्या पाठीशी असतात. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. कारण आज साक्षात या ब्रह्मांडाची शक्ती आपल्या समोर आली आहे या संदेशाद्वारे. जो स्वामी भक्त आहे तो नक्कीच स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करेल. प्रिय बाळा, आपले भाग्य जागृत मी तुझे आता करत आहे. त्याच्या जीवनातून तो अंधकार आता नष्ट करून त्या ठिकाणी देवांचा प्रकाश आता येत आहे. तुमच्या जीवनातून तो अंधकार कायमचा नष्ट होणार आहे. विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी निरंतर होत आहे. निश्चिंत रहा बाळा. आर्थिक उन्नती, संपन्नता, जीवनातील उच्च स्थळ तू लवकरच प्राप्त करणार आहेस. तुझे सर्व कर्म मी बघत आहे, ते सर्व काही एकत्रित करून तुला एक मोठा आर्थिक चमत्कार मी तुला या येणाऱ्या आठवड्यात देणार आहे. यासाठी तू सज्ज राहा बाळा, अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, ज्या खोलीत वास्तूत तुम्ही हा संदेश, पवित्र संदेश ऐकत आहात, तिथली वास्तू पवित्र होईल, तुमचे मन हृदय देखील पवित्र होईल आणि तुमचा आत्मा सुद्धा पवित्र होईल. जो कोणी माझा प्रिय बाळ माझी प्रार्थना करतो, माझे नामस्मरण करतो, नित्य माझी पूजा अर्चना करतो, त्याला मी सर्व काही प्रदान करतो. वास्तू ही तथास्तु म्हणत असते बाळा, त्यामुळे तू तुझ्या घरात आनंदाने राहा. जो माझी पूजा अर्चना मनोभावे करतो, माझे नामस्मरण करतो, त्यावर मी प्रसन्न आहे. त्याला आज मी माझा एक दिव्य चमत्कार देत आहे. त्यांची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे.
बाळा, तुमच्या आयुष्यात आता तुम्हाला सर्व काही मी महत्त्वपूर्ण बदल घडवून आणणार आहे. तुमच्या आशीर्वादांची तयारी करा. आपण पुरेसे सहन केले आहे आणि एक यश जवळ येत आहे. तुम्ही अगदी अंधारातही मात कराल, कारण देव तुमच्या सोबत आहे. तुमच्या विजयाची तारीख आता देवाने ठरवली आहे. तू पुढे चालत राहा बाळा. येणाऱ्या महिन्यात तुझ्यासाठी माझ्याकडून खूप काही असे भरभराटीचे आशीर्वाद तुला प्राप्त होतील, ज्यामुळे तुझे जीवन स्तर उंचावले जाईल. तुला जी काही कमतरता होती ती माझ्याकडून दूर करण्यात येईल. तुला माझ्या प्रकाशाच्या दिशेने यायचे आहे, माझे नामस्मरण करत. तुझी सर्वात मोठी इच्छा मी आता पूर्ण करत आहे बाळा. आनंद ही माझी शक्ती, शांती आणि आशा आहे, तेव्हा ते तुला प्राप्त होईल. तुझे मन शांत होईल. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा माझा दैवी संदेश ऐकत आहे, त्यामुळे त्याचे मन देखील पवित्र होईल आणि लगेच ह्या चॅनलला सबस्क्राईब करेल. बाळा, आता तुझ्या मनाला शांत ठेवण्याची गरज आहे. विचलित मनाला ती शांतता प्राप्त मी करून देणार आहे. योग्य वेळी योग्य ते निर्णय करण्यास आता मी तुला सक्षम करणार आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनात ते सक्षमतेने निर्णय घेता तेव्हा तुम्हाला कोणीही मागे खेचू शकत नाही, मागे ठेवू शकत नाही. तुमच्या जीवनात तो अंधार येऊ शकत नाही, तुमची फसवणूक सुद्धा होत नाही. तेव्हा विश्वास ठेवा की देव तुला मदत करत आहे. देवाचे प्रत्येक क्षणाला तुला मदत प्राप्त होऊन तुझे जीवन स्तर उंचावत आहे. तुझ्या जीवनातील ते क्लेश, संघर्ष आता संपणार आहे. बाळा, माझी जी काही सेवा तू केली आहेस त्याने मी तुला आता मनापासून आशीर्वाद देत आहे आणि तुझ्या त्या पूजेने मी आता प्रसन्न झालेलो आहे. माझे चमत्कार सहजरित्या प्राप्त होतात. आताही तसेच काही घडणार आहे. तुझी जी वाट पाहत आहेस, तुझ्या मार्गात ज्या अडचणी आल्या आहेत त्या सर्व आता मी दूर करणार आहे. त्या नात्यातील प्रेम तू जे मागू इच्छितो त्याला मी तो प्रेमाचा आशीर्वाद त्या नात्यासह देऊ इच्छितो.
त्यांच्यातील ते सुसंवाद अधिक वाढतील, त्यांच्यातील ते दुरावे नष्ट होतील, त्यांच्यातील ते प्रेमाचे अतूट बंधन अगदी जन्मोजन्मीपर्यंत राहतील. जेव्हा जीवनात सर्वजण आपली साथ सोडून जातात, कोणीच आपल्या मदतीला येत नाही, सर्व आपल्याकडे पाठ फिरवतात आणि आपल्या डोळ्यातून खूप अश्रू वाहत असतात, तेव्हा आपले अश्रू पुसण्यासाठी फक्त आपले परमेश्वर, आपल्या या ब्रह्मांड नायकाची शक्तीच असते. म्हणून बाळाने कोणाची पूजा करायची असेल, कोणाची अर्चना करायची असेल, कोणावर विश्वास ठेवायचा असेल तर तो फक्त देवावर ठेवा. कारण योग्य वेळी तुम्हाला फक्त देवच कामी येणार आहे. बाकी सर्वजण फक्त तुमची दिशाभूलच करत आहेत. बाकी सर्वजण फक्त तुमच्याशी खोटं वागत आहेत. मनापासून प्रेम करतात ते म्हणजे आई वडील आणि देव. जे आपण देवाची सेवा करतोय, जी प्रार्थना करतोय ती शेवटच्या श्वासाच्या वेळी देखील कायम ठेवा. जेव्हा आपला मृत्यूही आपल्याला घेऊन जाऊ शकत नाही तेव्हा आपलं पुण्य आपल्या कामी येतं. म्हणून बाळांनो लक्षात ठेवा, जीवनात काही कामी नाही आलं तरी आपल्या देवावरती विश्वास ठेवा आणि आपले कर्म तुम्ही चांगले करा, मोठ्यातले मोठे संकटे दूर होतील. जर तुमचं पुण्य चांगले असेल, तुमचं कर्म चांगलं असेल तर तुम्ही स्वतःला हे सांगा, बाळा देवाने तुझं आयुष्य बदलवण्यासाठीच पाठवलेला हा व्हिडिओ आहे. ह्या व्हिडिओला तू लाईक करून चॅनलला सबस्क्राईब कर आणि देवावर मनापासून विश्वास ठेव. ज्यांचा विश्वास नाही त्यांनी काहीही करू नये आणि ज्यांचा विश्वास आहे त्यांनी स्वामी नामाचा जयघोष करावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.